सकाळी मी काबुले चणे पाण्यात भिजत घातले होते. आता मी ते कुकरला लावून शिजवून घेणार आहे. काबुला चणा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इकडे मी काबुले चणे शिजवून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, किचन किंग मसाला, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, घरचं लाल तिखट, हळद. इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, लसूण, सुकं खोबरं आणि मी इथे मसाल्यासाठी उभा कांदा चिरून घेतलेला आहे. आपण मिक्सरला मसाला वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता मी टोमॅटो टाकते, कोथिंबीर, उभा चिरलेला कांदा,
असं मूठभर.
लसूण, सुकं खोबरं. आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. आपण कढई चांगली गरम करून घेणार आहोत. आपण तेल चांगलं गरम करून घेणार आहोत. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला आपण भाजून घेणार आहोत. आता आपण हळद टाकूया, मिक्स करून घेऊया. आता आपण बारीक केलेलं वाटण टाकून घेणार आहोत. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. वाटण तेल सुटेपर्यंत भाजून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकून घेणार आहोत.
घरचा मसाला, चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये शिजवून घेतलेले काबुले चणे टाकतोय, मिक्स करून घेते. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. ते थोडं पाणी टाकून घेऊया. तर बघू शकताय मस्त असा कलर आला आहे. आता मी हे 5 ते 6 मिनिटं चांगलं उकळून घेणार आहे आणि मग दाखवते तुम्हाला. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. काबुल्या चण्याची भाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची Recipe नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मंडळी, Food and good time चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काबुल्या चण्याची भाजी.